नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी माझी नवी आक्करबोट्या ही कादंबरी तिचं कथन करत असतो. आपण आज सत्ताविसावा भाग पाहत आहोत. सव्वीसाव्या भागामध्ये आपण असं पाहिलं की सासऱ्यानं आंबा पाटलाला शेतामध्ये जाऊन विरोध केला आणि आंबा पाटलानं गड्याच्या मार्फत सासऱ्याला मारलं. तो अपमान सहन न झाल्याने सासऱ्यानं विहिरीत आत्महत्या केली आणि तिथून आंबा पाटील आणि त्याचा गडी मुकाट्यानं निघून आले. सासरा बराच वेळचा शेतात गेला, आला नाही हे दिलीपला माहीत होतं. दिलीपनं तसं वंदनाला सांगितलं होतं आणि संध्याकाळ व्हायली तरीही आला नाही. आणि मग दोघं जणं शेतात गेले. अर्थात दिसत होतं, झावळ झावळ दिसत होतं, त्यांनी हाका मारल्या पण आवाज आला नाही किंवा ओ दिली नाही सासऱ्यानं. मग त्यांना शंका आली की काही कमी जास्त तर झालं नाही. दिलीपनं वंदनाला हे सांगितलं होतं की त्यांनाच आंबा पाटील आणि त्याचा गडी वावरात काम करायलेत असं सांगितलं होतं, म्हणून सासरा इकडं आला होता. त्या दिवशी रात्रभर वाट पाहिली, बाहेर कुठं गेले असतील, कोण्या गावाला गेले असतील, परत येतील, आलेच नाहीत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा भावकीतले सगळे माणसं, घरातले सगळे माणसं शोध घ्यायला लागले तेव्हा विहिरीत त्यांचं प्रेत टम फुगलेलं असं वर आलेलं दिसलं. याचा अर्थ असा की त्यांनी जो दगड बांधून घेतला होता तो बरोबर बांधला गेला नाही आणि तो निसटला आणि त्याच्यामुळे मग ते प्रेत वर आलं. ही गोष्ट गावाला कळली आणि गावानं आश्चर्यानं आणि भीतीनं तोंड वासले की हे काय झालं, काय प्रकार झाला. वंदनाला तर काय करून काय नाही तेच कळेना. नारायणला निरोप गेला. नारायण आणि रत्ना दोघेही आले. नारायण तर हमसा हमशी रडू लागला. पोलीस स्टेशनला रिपोर्ट गेला. पोलीस आले.
पोस्टमार्टमसाठी प्रेत नेण्याच्या आधी पोलिसांनी नारायणला काही भानगड झाली का कोणाशी काही वगैरे असं विचारलं. नारायणनं सांगितलं काय नाही झाली म्हणून. पण दिलीपनं सांगितलं की असं असं झालं होतं आणि आंबा पाटील आणि त्याचा गडी या वावरात, त्या बाईला दिलेल्या वावरात काम करत होते आणि हे मी जेव्हा माझ्या काकाला सांगितलं तेव्हा काका इकडं आले होते आणि त्याच्यानंतर ते पुन्हा घरी आले नाही. वंदनानं कपाळावर हाणून घेतला. आता वंदनासाठी ही गोष्ट अशी झाली की इकडं आंबा पाटील सख्खा मामा, जीव गेला सासऱ्याचा. आंबा पाटलाचं नाव मधात दिलीपनं आणलं म्हणजे नवऱ्यानं आणलं म्हणजे ती झाली पंचायत तिच्यासाठी, इकडं आड तिकडं विहीर. आणि तिच्यामुळे ती फारशी मग बोलेच ना. मग तिलाही विचारलं की काय झालं बाई, तुला काही माहिती आहे का? तर तिनं तसं ती गोष्ट नाही सांगितली, आंबा पाटलाची वगैरे गोष्ट नाही सांगितली, पण हे सांगितले की यानं आठा दिवसाआधी एका बाई बाई संग एका पोरी संग लग्न केलं होतं आणि त्याच्यात अशी अशी भानगड झाली होती आणि ती पोरगी पळून गेली होती. मग पोलिसांचे हे जे सगळे पुरावे जमा करणं होतं ते संपलं. पोलिसांनी ते प्रेत मेटॅडोरमध्ये टाकलं, वाशिमला नेलं, त्याचा पोस्टमार्टम केलं, सगळं जिकडे तिकडे झालं. पण नारायणच्या हे लक्षात आलं की ज्या अर्थी दिलीप दादा म्हणते की आंबा पाटील त्याचा गडी तिथं होता आणि दिलीप दादानं बाबाला सांगितलं म्हणून बाबा तिथं गेले आणि बाबांनी विहिरीत जीव दिला. इतक्या सहजी बाबाने जीव दिला नाही. नक्की आंबा पाटलाचं आणि बाबाचं काहीतरी भानगड झाली किंवा त्या दोघांना मिळून बाबाला विहिरीत लोटलं असावं, फेकलं असावं. आणि त्याच्या डोक्यात किडा सुरू झाला की पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायचाच, केस उभी करायची. पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायचं म्हणजे पोलीसमध्ये केस तर गेलेलीच आहे, पण केस उभी करायची. त्यांना वकिलाचे सल्ले घेतले. वकिलांना सांगितलं काय हरकत नाही, तुमच्याजवळ पुरावा आहे ना म्हणता, तो तुमचा चुलत भाऊ, चालू आपण, काय हरकत नाही. आणि केस सुरू झाली. आता इकडं केस सुरू व्हायच्या आधीच म्हणजे सासऱ्याचं तसं झालं तेव्हाच अक्करबोट्या राजूनं त्याच्या बापाला आणि त्याच्या गड्याला गायब केलं. मग आता आरोपी म्हणून या दोघांचा शोध पोलीस घेत होते. आता आंबा पाटील हाच गावचा पोलीस पोलीस पाटील, पण हा पोलीस पाटीलच गायब, आरोपी आणि गायब. त्यात मग आक्करबोट्या राजूनं पोलिसांना दहा हजार रुपये दिले आणि सांगितलं की जरा आस्ते आस्ते चालू द्या. त्याच्यामुळे पोलिसही असा काय फारसा हे घेत नव्हते, रस घेत नव्हते. आणि मग असे केस लांबच चालली. पण शेवटी केस कोर्टामध्ये दाखल झाली. अर्थात तिच्यात कच्चे जे काही दुवे ठेवता येतील पोलिसांना, म्हणजे आंबा पाटलाला निसटण्यासारखे, ते सगळं पोलिसांनी केलं होतं. केस उभी राहिली. तारखा मागून तारखा, तारखा मागून तारखा, तारखा मागून तारखा येत होत्या, जात होत्या. इकडं घरात सासरा मेला आणि त्याच्या पुढच्याच महिन्यात रत्नाला दिवस गेले हे तिला कळलं. आणि एक थोडीशी भावनाही अशी झाली नारायणच्या मनाची की चला आपण असं समजू की बापच आपल्या पोटी पुन्हा पोरगा होऊन का पोरगी होऊन जे काय असेल ते जे होईल ते त्या रूपानं जन्म घ्यायला. दिसामासानं रत्नाचे दिवस भरत आले. वंदना मागं पुढं करायला होतीच. लय वंदनाच्या विषयी रत्नाच्या मनात राग होता तरी पण, आणि हे हे एक महत्त्वाचं, नारायणना आता वाशिमची खोली सोडली. हं, बाप मेला तेव्हापासून तो आणि रत्ना गावाकडे राहू लागले. रत्ना नाही असा काय असा फार आग्रह धरला नाही की बुवा मी या घरात राहणारच नाही, राहू लागले. रत्नाचे नऊ महिने भरले. सासऱ्यांना म्हटलं होतं नारायणच्या, म्हणजे रत्नाच्या बापानं, की बुवा तिकडं नेतो मी बाळांपणासाठी, पण नारायणना नेतो नाही. नारायणना सांगितलं की नाही, मीच तिची व्यवस्था करतो. आणि नारायणनं दिवस भरत आले तेव्हा मग वाशिमच्या एका खाजगी दवाखान्यात तिला ठेवलं. सोबत वंदना होतीच. तीन चार दिवस झाले तरी रत्नाला काही कळा वगैरे येत नव्हत्या. आणि एक दिवस रात्री कळा सुरू झाल्या. नेमकं त्याच्या दुसऱ्या दिवशीच केसचा निकाल लागणार होता. कोणत्या? सासऱ्याच्या केसचा निकाल दुसऱ्या दिवशी लागणार होता. आता इथं रत्नाचं जे बाळंतपण आहे ते तिच्या कळा येत जात येत जात येत जात, पण ती डॉक्टरांना अशी होती की ती म्हणे की नाही, ऑपरेशन वगैरे करणार नाही मी, होऊ दे, या नॉर्मल या बाईची जर समजा डिलिव्हरी होत असेल तर चांगली गोष्ट आहे. कारण पहिली नॉर्मलच झाली होती, मग पहिलं सिझर झालेलं होतं, पहिलं सिझर झालेलं होतं, यावेळेस आपण नॉर्मल पाहू.
इकडे अकरा वाजत आले म्हणून नारायण कोर्टावर गेला, कारण कधीही निकालाची तारीख जाहीर होऊ शकते किंवा पुकारा होऊ शकतो. तिकडे जीव बायकोतही लागला, तीही तडफडायली. <coughs> तरीही त्यानं दोनदा दवाखान्यात चकरा मारल्याच. तर तिच्या कळा येत होत्या जात होत्या. डॉक्टरांनी म्हणले चिंता करू नका, पाहू, नाही शेवटी जमलं तर आपण ऑपरेशन तर करणारच आहोत. पण नारायणना सांगितलं की जर ऑपरेशन करायचं काम पडलं तर ही माझी भावजई आहे, हिच्या ता सह्या घ्या कागदांवर, माझी वाट पाहू नका. डॉक्टरांनी म्हणाले काय हरकत नाही, तसं करू. आणि मग थोडासा नारायण बिनधास्त झाला इकडे आणि केसचा पुकारा झाला. दोन्ही पार्ट्या तिथं सज्ज, पण ऐन वेळेवर केसचा पुकारा जेव्हा सुरू झाला तेव्हा आंबा पाटलाचा जो गडी होता तो एकदम कोर्टात उभा राहिला आणि ढसढसा रडायला लागला की नाही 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 नाही, मला आता सहन होत नाही, आता मी हे सहन करू शकत नाही. सगळे चकित झाले की काय झालं. अर्थात आंबा पाटील नाही बरं का, आंबा पाटलाला कळलं की यालाही काय झालं. आणि मग त्याला बाजूला घेऊन नारायणच्या वकिलाने आणि आंबा पाटलाच्या वकिलाने नाही विचारलं की काय काय झालं बाबा, नाही मला काहीतरी सांगायचं. आणि मग तो त्या कटघऱ्यात उभा राहिला साक्षीदाराच्या आणि त्यानं जे जे घडलं ते ते सांगितलं. इतके दिवस माझ्यावर दाब आणला आंबा पाटलानं की तू बोलू नको, तू काही सांगशील ते याद राख, पण आता मला सहन होत नाही, कारण त्या सासऱ्याच्या खुनाची जबाबदारी त्याची आहे स्वतःची, असं त्यानं जाहीर केलं. आणि निकाल जो कोर्टाला द्यायचा होता एका तासानं कोर्ट पुन्हा बसणार असं जाहीर झालं आणि कोर्ट उठलं. आता इतकीही चमत्कारिक गोष्ट झाली की निकाल म्हणजे काय, निर्दोषच होणार होते आंबा पाटील, आणि अचानक तिच्या गड्यानं ही भानगड उभी केली, म्हणजे तो माफीचा साक्षीदार झाला ऐन वेळेवर, आणि त्याच्यामुळे मग सगळी परिस्थितीच पालटली.
एका तासानं पुन्हा कोर्ट बसलं आणि कोर्टानं आंबा पाटलाला दोषी ठरवलं आणि त्याच्यासाठी मग सजाही सुनावली, पण थोडीशी कमी सजा सुनावली, सहा महिन्याची सजा सुनावली. कारण प्रत्यक्ष आंबा पाटलानं मारहाण केली नाही, फक्त चिथावणी दिली गड्याला की हान मार, आणि तेवढं तरी झालं. या गोष्टीचं समाधान नारायणला वाटलं. पण आक्करबोट्या राजूची मात्र अंगाची आग झाली. कोर्ट उठलं, सगळे बाहेर आले. नारायण भोवताल त्याची माणसं जमा झाली, त्याची पाठ थोपटली की चला बरं झालं. पण तो जो गडी होता तो गडी ना धड आंबा पाटलाकडे गेला ना धड रा नारायणकडे आला. तो कुठंतरी मधातच उभा राहिला आणि त्याची जी अवस्था झाली होती, ना घर का ना घाट का, भयंकर तणावामध्ये होता तो. पण त्याच्याकडे दोन्ही पक्षांनी लक्ष दिलं नाही आणि ते आपापले निघून आले. इकडे दवाखान्यात आल्यावर नारायणला वंदनानं सांगितलं की रत्नाचं पुन्हा सिजर झालं आणि तिला मुलगा झाला. तेव्हा नारायणला खूप आनंद झाला की चला तिकडे कोर्टाची केसही आपल्या बाजूनं लागली आणि इकडे बाप मुलाच्या रूपानं आपल्या पोटी पुन्हा जन्माला आला. माणूस कशा कशात समाधान मानते, दुःखाचा अतिरेक झाला की कशा कशात समाधान मानते हे या गोष्टीवरून आपल्या लक्षात येऊ शकते. नमस्कार, पुन्हा पुढच्या भागात भेटू. लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.